MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील वरकुटे मलवडी आणि महाबळेश्वरवाडी येथील मरीमाता सूरसनई वाद्यवृंदाने नवी दिल्ली येथे झालेल्या छत्रपती शिवाजी मराठा गणेश मंडळ करोल बाग यांच्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये आपली अद्वितीय कला सादर करून माणदेशाचे नाव राजधानीत पोहोचवले. दिल्लीकरांसह इंग्लंडहून आलेल्या पर्यटकांनीही या सुरांवर ठेका धरत उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या यशस्वी कलावंतांचा नागरी सत्कार ग्रामपंचायत महाबळेश्वरवाडीच्या वतीने करण्यात आलाय. यावेळी सरपंच इंदुबाई जेडगे यांच्या हस्ते वाद्यवृंद प्रमुख दत्तात्रय केंगार यांच्यासह सर्व कलाकारांचा सत्कार करण्यात आला. उपसरपंच अंजना पुकळे, सदस्य बाळू जेडगे, बाबा गाढवे, किसन निंबाळकर, रेखाताई जगताप, बाळाबाई गाढवे, विमल केंगार, शिपाई दादासो केंगार, आबा गाढवे, ग्रामसेवक विजय गणयन आरपाडकर, संगणक परिचालक उषा पुरुळे, तसेच ग्रामस्थ बाळासो कोठावळे, भाऊसो जगताप, नाथा गाढवे, राजाराम जडगे, संतोष जगताप, दिगांबर निंबाळकर, आबा गाडवे आदी मान्यवर उपस्थित होते. वाद्यवृंद प्रमुख दत्तात्रय केंगार यांनी सांगितले, दिल्लीतील नागरिक आणि इंग्रज पर्यटकांनी आमच्या सुरांवर मनसोक्त नाच केला, त्याबद्दल रोख बक्षीस देऊन आमचा सन्मान केला. हा क्षण आम्हा कलाकारांसाठी मोठा अभिमानाचा आहे. यावेळी महाबळेश्वरवाडीच्या सरपंच इंदुबाई जेडगे म्हणाल्या, आपल्या गावातील दत्तात्रय केंगार, संदीपान केंगार, करण केंगार, नानासो पारशी, संभाजी केंगार, राहुल हेगडे, प्रशांत हेगडे, सौरभ अहिवळे, अर्जुन केंगार, विठ्ठल केंगार, संभाजी पारशी, शिवाजी पारशी, महेश केंगार, शुभम केंगार, मनोज केंगार आदी कलाकारांनी नवी दिल्लीतील गणेशोत्सवात आपल्या पारंपरिक सूरसनईची पताका फडकावली. दिल्लीतील नागरिकांसह परदेशी पर्यटकांनाही आपल्या वादनाने मंत्रमुग्ध केले. ही संपूर्ण माणदेशासाठी अभिमानाची बाब आहे. अशा कलाकारांचा नागरी सत्कार करताना ग्रामपंचायतीला मनपूर्वक आनंद आणि अभिमान वाटतो. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.